सोबत होता महाराज. त्या ठिकाणी बापाने एक विचार केला, आता गाढव मोकळं चाललंय, आपण काय करूया, पोराला त्याच्यावर बसू. पोराला गाढवावर बसवलं. लांब दोन चार किलोमीटर घर होतं महाराज. त्या ठिकाणी पोराला जसं बसवलं, एका वस्तीवर चालत चालत आले आणि चालत चालत आल्याच्या नंतर त्या कुचरवाट्यावर काही माणसं बसली होती. म्हणले, बघा ना, तरणा बाण वीस वर्षाचा हा पोरगा आहे, याला काय अक्कल आहे का नाही? म्हणला, बापाला पायी पायी चालवायला लागलाय आणि स्वतः कुठं बसलाय? गाढवावर बसलाय. ते जोरात ओरडून त्याला म्हणले. त्यांना वाटलं कुठंतरी आपलं चुकलंय. गावाच्या पुढे गेले महाराज. त्या ठिकाणी पोरग उतरलं, म्हणले, बाबा तुम्ही बसा. आता त्या गाढवावर म्हाताऱ्याला बसवलं, कुंभारदादाला बसवलं आणि गाड गाढव चालत चालत दोघ निघाली आणि पुढच्या वस्तीवर गेल्याच्या नंतर एका झाडाखाली वर बसलेच होते माणसं महाराज त्या ठिकाणी कुचरवट्यावर. महाराज म्हणले, बघा म्हाताऱ्याला या अक्कल का? म्हणले, एवढे दिवस संसार केलाय म्हणले आणि पोराला बाय पाय चालू होते म्हणले आणि आपण स्वतः कुठे बसलोय? निवांत उन्हाच्या कड कडक कडक पहाऱ्यामध्ये गाढवावर बसले म्हणले. म्हाताऱ्याला निवड डोकं नाही म्हणले. असं म्हणल्याच्या नंतर त्यांना वाटलं खरंच नाही. महाराज ते बी खाली बसले. महाराज त्या ठिकाणी पुढे गेल्याच्या नंतर म्हणले, आता विचार केला, म्हणले आता आता असं बी नको तसं बी नको, म्हणून काय केलं म्हणले, दोघं बी बसू आपण गाढव. ऐका, दोघं बी गाढवावर बसले महाराज. गाढव होत अडीच फुटाचं दीड फुटावर झालं महाराज. असं बारीक महाराज चालत चालत असताना महाराज त्या ठिकाणी पुन्हा कुचरवटा लागला महाराज गावाच्या अं, गावाच्या चौकामध्ये. आणि गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी बघितलं लोकांनी, बघा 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 म्हणले, किती निर्दय म्हणले, यांना काय आहे का वाटते का जनाची ना मनाची? दोघं बी बसले म्हणले गाढवावर, अरे त्याला जीव आहे का नाही? महाराज असं म्हणल्याच्या नंतर ते म्हणले, नको म्हणले, आता असंच पायी पायी गेले महाराज त्या ठिकाणी. जगत बसतो तो बरं म्हणले, अरे असं आहे. लोकांचं काय आहे, गाढवावर बी बसून देत नाहीत आणि पायी चालून देत नाही. तुकोबारायांनी सांगितलं की हे बी करू नका आणि ते बी करू नका, सगळ्यांना त्याग करा, सगळ्याचा त्याग करा आणि भक्ती करा. हे जनिया जना भक्ती करा.